NAVI MUMBAIच्या एपीएमसी बाजारामध्ये सध्या हिरव्या मिरचीचे दर कमी झालेत. बाजारामध्ये आवक वाढल्यानं दर 20 रुपयांनी कमी झालेत. पाऊस असल्यामुळे हे आवक वाढत चालली आहे आणि किंमत कमी होत चालली आहे. तर गेल्या आठवड्याभरामध्ये हिरवी मिरची 60 रुपये किलोनं विकली जात होती आणि तीच मिरची आता 30 ते 40 रुपयांनी विकली जाते. त्यामुळे पुढचे काही दिवस हे दर असेच राहणार आहेत असं सुद्धा व्यापारी म्हणतायत.
सर, काय सांगाल आज भाजी मार्केटमध्ये काय स्थिती आहे पावसामुळे, काय सध्याचे रेट आहे, काय सांगाल?
पावसामुळे बाजार थोडे कमी झाले. पाऊस भरपूर झाला ना, त्याच्यामुळे बाजार एकदम डाऊन झाले पूर्ण. हो, काल परवा दिवशी बाजार 60-65 रुपये होते, आज डायरेक्ट 40-44 रुपये. हो, चांगले माल आणि हलके माल 30-32 रुपये, 24 रुपये, 28 रुपये.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
गिराईक एकदम यायलाच मार्केट नाही. मार्केटमध्ये एकदम फुल पाणी भरलेलं आहे. कचऱ्यामुळे पाणी भरलं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे काही एकदम कंडिशन बेकार झाले.
सध्या तरी किती गाड्या आल्या आणि कशी?
गाड्याची आवक भरपूर होती. हा, 200 गाड्याच्या वरती माल होता सगळा टोटल. मिरचीच्या जवळ 22-24 गाड्या होत्या मिरची.
सध्या दर कसे आहेत सध्या तरी?
तर आता हे आज सकाळी 40 रुपये झाली. हो, नंतर मग बाजार डाऊन झाल्यानंतर 24, 32, 30, 28, 26 असे बाजार झाले.
हा, म्हणजे हे कधी स्थिर होतील दर, काय वाटतं?
बाजार पाऊस उघडल्यावर बाजार एकदम शांत होते, एकदम चांगले होते बाजार. हो, 32, 34, 36 होते बाजार नंतर.
आपलं नाव काय?
माझं नाव बापू तुकाराम मोठे.